नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की अर्णवने मात्र आता अंजली आणि आजी या दोघींचं ऐकून मात्र जे काही ऑफिसमधील प्रत्येकाची जन्मतारीख आणि जन्मवेळ हे सगळं काही अगदी डिटेल माहिती घेतलेली असते. आणि आता आजीच्या सांगण्यावरून अर्णव हा तिकडे या जिथे ईश्वरी राहते तर तेथे गुरुजी राहतात त्यांच्याकडे गेलेला असतो, कारण त्याला माहिती असतं की ईश्वरी देसाईसुद्धा त्याच एरियामध्ये राहतात म्हणून. तेव्हा मात्र आता अर्णव तिकडे जायला निघलेला असतो, परंतु लावण्याने जो काही प्लॅन केलेला असतो आणि वल्लभरीला तो प्लॅन सांगितलेला असतो, तेव्हा वल्लरी खुश असते, कारण आता ईश्वरीची कशी बदनामी करायची, त्यामुळे तिला मुंबईसुद्धा परत सोडावे लागेल. यासाठी मात्र जे काही मीडियावाले आहे तर त्या सर्व मीडिया वाल्यांना एकत्र करून जे न्यूज आहे तर ती न्यूज अशी पसरवतात, म्हणजे त्यामुळे ईश्वरी ही एक आपल्या प्रत्येक मुलीसाठी कलंक आहे. ती जे काही वागते केवळ पैशासाठी ती सर्व काही आता आपली इज्जतसुद्धा विकू शकते, हे अनेक असे आरोप ईश्वरीवर करण्यात आलेले असतात. त्यामुळे ईश्वरीच्या अंगावर अगदी दगडफेक होते, तिच्या चारित्र्यावर संशय घेतलेला जातो, कारण ती ज्या माणसाला किडनॅप करू शकते आणि ज्या माणसासोबत वागू शकते तो अर्णव राजशिर्के, अशा माणसाला ती फसू शकते असे वाटेल तसे आरोप मात्र आता तिच्यावर होत असतात. म्हणून ईश्वरीच्या घरी अगदी दगडफेक होत असते आणि सर्व न्यूज चॅनल आहे ते लोक सर्व तेथे आलेले असतात आणि ते रिपोर्टर मात्र आता ईश्वरीला वाटेल तसे आरोप करून बोलत असतात. परंतु त्याच वेळेस आता अर्णव तिकडून चाललेला असतो आणि अर्णव पुढे येतो आणि अर्णव सर्वांसमोर ईश्वरीची बाजू घेऊन ईश्वरीच्या अंगावर जी काही दगडफेक होत असते त्यातून तो ईश्वरीला वाचवतो. आणि मी अर्णव राजशिर्के तुम्हाला जो काही पुरावा देतो की मिस ईश्वरी देसाई निर्दोष आहे, म्हणून त्याने आता सर्वांसमोर अगदी कडक आवाजात सांगितलेलं असतं की ईश्वरी देसाई यांची काही चूक नाही, म्हणून आता तो ईश्वरीला वाचवतो. परंतु लावण्या परत त्यांच्या दोघांमध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करते आणि जो काही इंदोरमध्ये शो झालेला असतो तो जो काही व्हिडिओ त्यांनी व्हायरल केलेला आहे तो स्वतः अर्णव राजशिर्के यांनी केलेला आहे, म्हणून अशी ठिणगी ती आता ईश्वरीला लावून देते. परंतु ईश्वरीला माहिती असतं की लावण्या स्वतः कशी वागते आणि आता लावण्य म्हणत असते की हे फक्त तो जे काही करतो त्याची इमेज वाचवण्यासाठी करतो. त्यानंतर मात्र आता ईश्वरी अर्णवचा विचार करत असते, कारण अर्णवने आत्तापर्यंत जे काही केलं तर आत्तापर्यंत फक्त त्याने आपले जीव वाचवला, अनेक संकटातून त्याने आपल्याला वाचून सुखरूप घरी आणले, त्यामुळे आता ईश्वरी त्याचा विचार करत असते. त्यानंतर आता पूजेसाठी आत्या, नम्रता आणि ह्या सर्वजणी आता इकडे राजशिर्क्यांच्या घरी गेलेले असतात, परंतु आता तेथे लावण्यसुद्धा आलेली असते आणि लावण्य मुद्दाम ईश्वरीवर आरोप जो काही चोरीचा आरोप आहे की ईश्वरी चोरी करू शकते, परंतु आजीने मात्र लावण्याला चांगलं फटकारलेलं असतं आणि पोलिसांना म्हणलेले असते की तुम्ही लावण्या यांचीसुद्धा जास्त चौकशी करू शकतात, कारण तीसुद्धा घरामधील एक गेस्टच आहे, त्यामुळे तीसुद्धा चोरी करू शकते आणि आम्हाला तिच्यावर सुद्धा संशय आहे. हे ऐकून मात्र लावण्याचा जळफळाट होतो आणि वल्लरीला आता खूप राग येतो. त्यानंतर आता आजीही नम्रता आणि आत्या या दोघींची माफी मागते आणि ईश्वरीची सुद्धा. तर आता अंजली म्हणत असते की हे बघ आत्याजी, या घरात का तुम्ही ईश्वरीसोबत येतच राहा, तुमची ईश्वरी खरंच खूप गुणाची आहे. तेव्हा आत्या म्हणते की हो ना, ईश्वरी आहे तशी, परंतु ईश्वरी काहीतरी असा घोळ घालून ठेवते, प्लीज तुम्ही तिला समजून घेत जा, माझ्या मुलीची काळजी घेत जा, कारण त्या दोघींची जबाबदारी माझ्यावर आहे. तेव्हा आता त्या सगळेजणी एकत्र छान अशा गप्पा मारत असतात. तेव्हा आता आत्या म्हणते की खूप असा उशीर झाला, आम्ही आता घरी जायला निघतो. परंतु आता लगेच आजी म्हणत असते की हे बघ आकाश, तू त्यांना घरी सोडू नये. तेव्हा मात्र आता जे काही ड्रायव्हर आहे तर ड्रायव्हरला मामी लगेच आवाज देते, ड्रायव्हर आहे ना त्यांना सोडवण्यासाठी, माझा आकाश काही त्यांना नोकर नाही सोडवायला. तेव्हा आता आत्याला मात्र ह्या वल्लरीचा राग येतो. आत्या आता रागाने तिच्याकडे पाहत असते, परंतु आकाश मात्र आपल्या नम्रताकडे पाहत असतो आणि तो आता त्याच्या वल्लरी मॉमला म्हणत असतो की हे बघ मॉम, रात्र खूप झालेली आहे, सर्व ड्रायव्हर हे घरी गेलेत, त्यामुळे त्यांना सोडवण्यासाठी मी जातो. तर आता लगेच त्या जायला निघतात, परंतु आता लावण्य तेथे येते आणि लावण्य लगेच ईश्वरीला म्हणत असते की हे बघ, तुझं काम अजून पूर्ण झालेले नाही, अर्णव राजशिर्के यांनी तुला घरी जाण्याची परवानगी दिलेली नाही, त्यामुळे तू तुझं काम नंतर आटपून जाऊ शकते. तर आता लगेच नम्रता आणि आत्या ह्या आकाशसोबत तिकडे म्हणजे गाडीतून जायला निघतात आणि तर नम्रताला आनंदच होतो, कारण तीसुद्धा आकाशच्या प्रेमात पडलेली असते आणि आकाशसुद्धा हा नम्रताकडे अगदी एकटक पाहत असतो. त्यानंतर मात्र आता तो त्यांना गाडीतून घरी घेऊन येत असतो. तर आत्या आता मात्र आकाशला विचारत असते की तुम्ही अर्णव राजशिर्के यांचे भाऊ का? तर आता आकाश म्हणतो की हो. तेव्हा आता लगेच आत्या म्हणते की एक असं कसं होऊ शकतं? तेव्हा आकाश आणि नम्रता एकमेकांकडे अगदी गाडीच्या आरशातून पाहत असतात आणि तेव्हा कुठे आपली नम्रता ही आकाशवर खूप खुश असते आणि तीसुद्धा आता आकाशवर इतकी खुश होऊन त्याच्या प्रेमात पडते. आकाश एकटक आपल्या नम्रताकडे बघत असतो. तेव्हा ईश्वरी इकडे लावण्याला विचारते की इतका उशीर झाला, तुम्ही कशासाठी मला थांबून ठेवले असेल, अजून सरसुद्धा आले नाहीत. आणि तेव्हा मात्र ईश्वरी आता लगेच लावण्याला म्हणून जाते की बघितलंस ना तुझ्या ARला कसं मी देवाच्या पाया पडायला लावलं, चक्क देवाला नमस्कार केला आणि देवाच्या जे काही तो कधीही देवाला मानत नाही ते सर आज मात्र चक्क देवासमोर हात जोडून उभे राहिले, त्यांनी आरती केली. तेव्हा आता अर्नव मात्र हे सर्व ऐकतो. अर्नवला आणखीन राग येतो. अर्नव म्हणतो की ही स्वतःला काय समजतेस, म्हणून आता तो ईश्वरीची पुन्हा जिरवण्याची ठरवतो. त्यानंतर आता आजी ही लावण्याकडे रूममध्ये येते आणि लावण्याला म्हणत असते की तू ईश्वरीला इतका वेळ का थांबून ठेवलं आणि आता ती मात्र इतक्या रात्री कोणासोबत जाईल. तेव्हा लावण्य म्हणते की ॲटोने जाईल. तर ईश्वरीसुद्धा म्हणते की हो आजी, तुम्ही काही काळजी करू नका, मी ॲटोने जाऊ शकते. परंतु आजी म्हणते की नाही आणि अर्नवला आवाज देते. अर्नवला म्हणते की तू तिला घरी सोडू नये. तर अर्नव म्हणतो की बरं बरं. परंतु अर्नवच्या मनामध्ये राग असतो. अर्नव म्हणतो की काही झालं तरी आता या ईश्वरीची आपण जिरवायची. तेव्हा आता गाडीतून येता येता ईश्वरी आणि अर्नव यांच्यामध्ये परत वाद सुरू होतात. अर्नव म्हणतो की तू समजवणारी मला कोण लागते. तेव्हा आता लगेच ईश्वरी म्हणते की तुम्ही देवाबरोबर अशी म्हणजे गप्पा नाही करू शकत. देवाला जो नाव ठेवेल तर त्याला मी अगदी धडा शिकवल्याशिवाय नाही राहत, कारण देवावर अगदी नाव ठेवणाऱ्या लोकांचा मला खूप असा राग येतो. तेव्हा अर्नव म्हणतो की तो कोण लागून गेली, मी अर्नव राजशिर्के आहे आणि तुला काय वाटलं की मी आत्तापर्यंत तुला जी काही मदत केली तर तू काही म्हणजे तुझ्या मनात वेगळं आले की काय. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणत असते की हे बघा, माणुसकी ही काय असते आणि मी कधीही तुमच्याकडे त्या नजरेने नाही बघितलं. परंतु अर्नव मात्र आता आपल्या मनातील काही बोलू शकत नसतो, कारण त्याला सारखी आता ईश्वरीची आठवण येत असते. परंतु मुद्दा मात्र तो आता ईश्वरीचा रागराग करत असतो. ईश्वरी म्हणत असते की मला तर असं वाटलं होतं गणोबापाची आरती केल्यानंतर तुमच्या बुद्धीमध्ये काहीतरी असा फरक पडेल म्हणून. ईश्वरी आता पलीकडे तोंड करून बोलत असते. तर अर्नव म्हणतो की जे काही बोलायचं असेल तर माझ्याकडे चेहरा करून बोल, तिकडे चेहरा करू नको आणि मला जे काही स्पष्ट बोलायचे असेल ते बोल. तेव्हा ईश्वरी काही उत्तर देत नाही, परंतु अर्नव आता इतक्या जोरात ओरडतो की मी तुला काहीतरी विचारतोय. तेव्हा आता ईश्वरी खूप घाबरते. तेव्हा आता ईश्वरीला इतका राग येतो. ईश्वरी म्हणते की मला तर असं वाटलं होतं की तुम्हाला माणुसकी ही काहीतरी चीज असेल, परंतु नाही, तुम्ही भगवान नाही, म्हणजे तुम्ही अगदी राक्षसासारखं वागणूक आहे, वर्तणूक तुमची एका प्रकारचे राक्षस आहात. अर्नवला आणखीन राग येतो. तेव्हा ईश्वरीने अर्नव आणि लावण्य यांना एकत्र पाहिलेलं असतं. तर ईश्वरी आता ते सुद्धा अर्नवला विचारते की मला तुमच्याकडून अशी अपेक्षा नव्हती, कारण जे काही मुलीचं लग्न नाही तर तुम्ही त्या मुलीसोबत अशा प्रकारे एकत्र कसं राहू शकतात आणि ते पण एका रूममध्ये. तेव्हा आता अर्नव म्हणत असतो की हे बघ, हे माझं आयुष्य आहे आणि ते कसं जगायचं आणि कुणाबरोबर जगायचं हे माझे मी बघू शकतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की किती काही झालं तरीसुद्धा मात्र एका मुलीबरोबर लग्नाचे कोणतेही संबंध नाही, तरीसुद्धा तुम्ही असं वागू कसं शकतात. तेव्हा आता लगेच अर्नव म्हणतो की हे बघ, जो काही लग्न असतं तर त्या लग्नावरती माझा थोडासासुद्धा विश्वास नाही, कारण अर्णवच्या आयुष्यामध्ये जे काही घडलेलं असतं तर ते अजूनपर्यंत तो विसरलेला नसतो. ईश्वरीला असं वाटत असतं की लावण्या आणि अर्णव यांच्यामध्ये काहीतरी आहे, मग त्या मुलीसोबत तुम्ही राहतात आणि जे काही तुम्हाला नातं निर्माण करायचं आहे तर त्या नात्याला नाव देण्यासाठी तुम्ही घाबरतात, कारण एका मुलीसोबत राहणं हे इतकं कठीण नसतं. तेव्हा आता लगेच अर्णव म्हणतो की तू मला समजावणारी कोण, कारण जे काही झालेले आहे त्याबद्दल तुला काही माहिती नाही. त्या लावण्यासोबत मला कोणतंही नातं करायचंसुद्धा नाही आणि मी तिच्यासोबत असा एका दृष्टीने बघतसुद्धा नाही, कारण लावण्य ही फक्त एक चांगली मैत्रीण माझी आहे म्हणूनच त्या अर्थाने एक कामाची पार्टनर म्हणून तिच्याशी बोलतो, परंतु तू इतका असा घाणेरडा विचार आमच्याबद्दल केलाच कसा? तर ईश्वरी म्हणत असते की मग तुम्ही एकमेकांच्या अगदी असं जवळ का येतात एकमेकांच्या मिठीमध्ये? लावण्य तुमच्याबरोबर प्रेम करते परंतु तुम्ही मात्र तिचा फायदा घेतात. तेव्हा आता ईश्वरी असं म्हणून जाते की सर, तुम्ही कधी असा विचार केला की तुमच्या आई आणि वडिलांनी? तेव्हा मात्र आता अर्णव तिला पुढचं बोलून देत नाही, कारण आई आणि बाबांचं नाव घेतल्यानंतर अर्णवला खूप असा राग येतो आणि लगेच आत्ताच्या आत्ता तो ईश्वरीला गाडीच्या खाली उतरायला सांगतो की गेट आउट. तेव्हा ईश्वरी घाबरते. ईश्वरी म्हणत असते की इतकी रात्र झाली, इतक्या रात्री मी एकटी घरी कशी जाऊ शकते? परंतु अर्णव तर ऐकायला तयार नसतो. अर्णव ईश्वरीला गाडीच्या खाली उतरवतो आणि जोराने तो आता ईश्वरीच्या अंगावर सगळं काही चिखल ओढून तेथून जायला निघतो. परंतु आता ईश्वरी आता तेथे खाली चिखलात पडलेली असते आणि अर्णव पुन्हा गाडी वळून ईश्वरी जवळ येतो आणि तिला उठवण्यासाठी हात वर करतो, परंतु ईश्वरी अर्णवच्या हाताची मदत घेत नाही आणि ती स्वतः उठते. तेव्हा अर्णव तिला म्हणतो की चल, इतकं रात्री झालेली आहे, तू गाडीमध्ये बस. तर ईश्वरी म्हणत असते की जोपर्यंत तुम्ही माझी माफी मागत नाही तोपर्यंत मी गाडीमध्ये नाही बसू शकत. तेव्हा आता अर्णव म्हणतो की मी माफी मागणार नाही. अर्णव म्हणतो की मिस इंदोर की ईश्वरी देसाई, तू एक अशी मामूली मुलगी आहेस आणि तुझी माफी अर्णव राजेशिर्के कधीच मागू शकत नाही. एकतर इतक्या रात्री मी तुला घरी पोहोचवण्यासाठी आलो होतो आणि त्यात तुझी माफी मागायची हे कधीही शक्य नाही होणार. तेव्हा आता अर्णव लगेच तेथून ईश्वरीला घरी न सोडता इतक्या रात्री तेथेच सोडतो आणि निघून जातो. आणि आता ईश्वरी घरी येत असते तर आत्या आणि नम्रता आणि राकेश इतके टेन्शनमध्ये येत असतात. तेव्हा मात्र आता आत्या तर अगदी डोकं आवळून बसलेली असते की इतक्या रात्री मी जर तिला तेथे सोडलं नसतं तर बरं झालं असतं. राकेश म्हणतो की हो आत्या, तुम्ही ईश्वरीला अगदी सोबत घेऊन यायला हवं होतं. परंतु अर्णवला मात्र आता खूप असा पश्चाताप होतो. तो घरी येतो, पुन्हा गाडीची चावी घेतो आणि परत तो ईश्वरीला शोधत शोधत घरी येतो. परंतु ईश्वरी तोपर्यंत घरी निघून आलेली असते. अर्णव इकडे तिकडे अगदी ईश्वरीला शोधत असतो. ईश्वरी कुठे गेली असेल म्हणून तो अगदी वेडापिसा होतो. इकडे राकेश आत्याला म्हणत असतो की तिच्याजवळ मोबाईलसुद्धा नाही, मग तिला कॉन्टॅक्ट कसा करायचा? तर आता आत्या आणखीनच टेन्शनमध्ये येते आणि नम्रताला तर अगोदर टेन्शन येतेच. ईश्वरी घरी येते आणि आत्या आता ईश्वरीकडे रागाने पाहत असते. तेव्हा मात्र आता नम्रता म्हणते की हे बघ, त्या लावण्याचं जे काही काम आहे तर ते मला अजिबात नाही पडत, कारण ती जे काही करते तर ते अगदी तुझ्या विरोधात करत असते ईश्वरी आणि त्याने तुला खूप त्रास होतो. परंतु लावण्यसुद्धा किती त्रास देईल तुला आणि तू का सहन करते? लावण्या मला चांगली नाही वाटत. तेव्हा आता ईश्वरी मुद्दाम खोटं बोलते की मी ॲटोने आले आणि ॲटोने येता येता मात्र माझ्या अंगावर चिखल उडवला. परंतु आता राकेश हा पाहतच असतो. राकेशला नक्की काहीतरी झालेलं आहे असं त्याच्या लक्षात येते. तेव्हा आता ईश्वरीला सुद्धा मामीने जो काही चोरीचा आरोप केलेला आहे तो सर्व क्षण तिला आठवतात, तिला सुद्धा वाईट वाटतं. आणि तेव्हा आता नम्रता इकडे रुसून बसलेली असते. ती ईश्वरीला म्हणत असते की तू आता त्या राजशिर्क्यांच्या घरामध्ये जाऊ नकोस, ती लावण्य तुझ्याबरोबर काही चांगली वागत नाही. तेव्हा आता नम्रता ही अगदी ईश्वरीशी बोलायला तयार नसते. तर तेव्हा मात्र आता ईश्वरीच्या डोक्यात एक प्लॅन येतो. ती म्हणत असते की काही झालं तरी आता नम्रताला कसं हसवायचं आणि तिचा राग कसा घालवायचा, म्हणून ती आता हातामध्ये एक बॉटल घेते आणि त्यात पाणी भरते. तेव्हा मात्र आता ती दारू पिल्याचं नाटक करते आणि अगदी स्टूलवर उभी राहते आणि ती अगदी म्हणत असते की हे बघ, जी काही माझी दीदी आहे ना तर तिला कसं हसवायचं, कारण माझी ताई तर रुसलेली आहे, परंतु आता या सगळ्याला जबाबदार आहे तर तो अर्नव राजशिर्के, कारण तो मला इतकं म्हणजे स्वतःला अगदी काय समजतोच माहिती नाही आणि त्यात माणुसकी अगदी काहीच नाही, परंतु तो आपल्या देवालासुद्धा मानत नाही, असं कसा माणूस तो असू शकतो. त्यामुळे आता मात्र त्याच्यामुळे माझ्या ताई इतकी माझ्यावर रुसलेली आहे, ती माझ्याशी नाही बोलत. त्यामुळे आता ईश्वरी ही देसाई आहे तर ती आता मात्र आत्महत्या करणार आहे असं नाटक ती करत असते. तर अर्णव मात्र आता घराच्या बाहेर येतो आणि तो मात्र ईश्वरीचं जे काही आता हे नाटक सुरू आहे ते पाहतो, परंतु त्याला हे सर्व काही नाटक खरे वाटते म्हणून तो सारखा पाहतच असतो. आणि तेथे मात्र आता राकेश आणि आत्यासुद्धा ईश्वरीकडे पाहत असतात, परंतु जी ईश्वरी आहे तर ती अगदी सर्व काही अर्णवबद्दलच बोलत असते आणि मी अर्णव राजशिर्केला जेलमध्ये पाठवणार पाठवणार नक्की असं मी मुद्दाम ती आता म्हणजे तिला दारू खूप अशी चढलेली आहे असं दाखवते आणि ती आता नम्रताला हसवते. तेव्हा राकेश आणि आत्यासुद्धा खूप हसतात आणि नम्रतासुद्धा, परंतु अर्णव मात्र हे बाहेरून सर्व गाडीतून पाहत असतो आणि त्याला आता खूप राग येतो. परंतु ईश्वरीला समजतं की नक्की येथे अर्णव आलेला आहे म्हणून, तेव्हा ती खिडकीतून पाहायला जाते, परंतु अर्णवला इतका राग येतो आणि अर्णव तेथून निघून जातो. तेव्हा मात्र आता जे काही ईश्वरी आता पुढे दुसऱ्या दिवशी असं ठरवते की अर्णवने तिला गाडीच्या खाली उतरवलं, तिच्या अंगावर चिखल उडवला, त्याची शिक्षा म्हणून मी आता नक्की त्याच्याशी काहीतरी असं करेलच, म्हणून ती आता दुसऱ्या दिवशी एक प्लॅन करते. तेव्हा आता अर्णव आणि ईश्वरी यांच्यामध्ये असंच काहीतरी होत राहून त्यांचे कसे एकमेकांच्या मनामध्ये एकमेकांच्या प्रेमाची भावना कशी निर्माण होते हे बघणं आता खूपच रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा.